mahadevrao mahadik म्हणजे देवानंद, राजकारणातील एव्हरग्रीन आप्पा. राजू, तुझे काम कोणत्याही पक्ष व आघाडीपेक्षा वेगळं आहे. शेतकरी चळवळीसाठी तुझ्या कामाची गरज असल्याने तू कामाला लाग, असा सल्ला माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी बुधवारी माजी खासदार raju shetty यांना दिला. या दोघांचीही अत्तिगरे तालुका hatkanagale येथील sanjay ghodawat विद्यापीठात बुधवारी सकाळी काही वेळ योगायोगाने भेट झाली. निमित्त होते sanjay ghodawat यांच्या वाढदिवसाचे. शुभेच्छा देऊन बाहेर आल्यावर मान्यवरांसोबत घोडावत यांची चर्चा झाली. त्यानंतर पायऱ्या उतरत असताना नेहमीच्या स्टाईलमध्ये महाडिक यांनी शेट्टी यांच्या खांद्यावर हात टाकला आणि गर्दीतून थोडे बाजूला नेत आगामी राजकीय भूमिकेसंदर्भात चर्चा केली. महाडिक यांनी मला सातत्याने मदत केल्याची आठवण शेट्टी यांनी करून दिली. त्यावर महाडिक यांनीही मलाही राजू यांची वेळोवेळी व संकटाच्या वेळी मदत झाली आहे व ते मी विसरलो नाही असे सांगितले. ते दोघे बाजूला होऊन चर्चा करायला लागल्यावर तेथे गर्दी उसळली. लोकांची त्याबद्दल उत्सुकता ताणली होती. राजू, तब्येतीची काळजी घ्या, वजन कमी करा, व्यायामाकडे लक्ष द्या, असाही प्रेमाचा सल्ला महाडिक यांनी शेट्टी यांना दिला. त्यावर sanjay ghodawat मिश्किलपणे म्हणाले, महाडिक म्हणजे देवानंद आहेत. आजही त्यांची प्रकृती खणखणीत आहे. सुमारे आठ ते दहा मिनिटेच ही चर्चा झाली. त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आगामी loksabha निवडणुकीत शेट्टी यांची भूमिका एकला चला अशी आहे. या मतदारसंघात महाडिक यांची ताकद आहे. या भेटीमुळे loksabha निवडणुकीत त्यांची दिशा काही राहील याचे संकेत मिळाल्याचीही चर्चा सुरू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.